रोहिणी इंद्रकांत, वर्ग 11 सायन्स शिकत आहे.
माझे नाव पौर्णिमा रामकिसन चवले. मी वर्ग 11वी विज्ञानची विद्यार्थिनी आहे. माझ्या कॉलेजचे नाव संकल्प कनिष्ठ महाविद्यालय उमरी असे आहे, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. विकसित भारत बिल्ड्स फॉर्म. माझ्या थीमचे नाव आहे लोकल फॉर वोकल. झाडांपासून पर्यावरणपूरक पत्रावळी बनवणे हा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. आपल्या कॉलेजच्या मुख्याध्यापक आदरणीय SD Bhusawar यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम साजरा करीत आहे. झाडांपासून पर्यावरणपूरक पत्रावळी बनवणे याची माहिती पल्लवी दरेकर देणार आहे.
माझे नाव पल्लवी भुजेंद्र दरेकर. मी 11वी विज्ञानची विद्यार्थिनी आहे आणि मी झाडांपासून पर्यावरणपूरक पत्रावळी बनवणे याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. आज वर्तमान काळामध्ये सर्वत्र आरोग्यविषयक व पर्यावरण विषयक समस्या निर्माण झाल्या आहेत आणि सार्वजनिक लग्नामध्ये, बारशामध्ये जेवणासाठी, पंक्तीसाठी प्लास्टिकचे चमचे, प्लेट, ग्लास याचा वापर होतो आहे. यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे, प्रदूषण निर्माण झाले आहे. यावर उपाय काय? तर झाडांपासून बनवलेल्या पत्रावळ्या याचा वापर जेवणासाठी जास्तीत जास्त करणे, जेणेकरून या पत्रावळी मातीत मिसळतील व प्राणी हे प्राशन केले तरी त्यांना काही बिमारी व काही प्रभाव पडणार नाही आणि आपल्याला रोजगारही मिळेल व परस, केळी या वनस्पतीचे संवर्धन होईल. अशा प्रकारे आम्ही या पत्रावळी बनवल्या आहे. आजपासून आपण असा संकल्प केला पाहिजे की आपण या केळीच्या आणि परसाच्या झाडाच्या पत्रावळी बनवून आपण त्याच्यातच जेवले पाहिजे.